आयुष मंत्रालय, भारत सरकार यांच्या सूचनेनुसार जिल्हा आयुष कार्यक्रमाअंतर्गत गंगापूर तालुक्यातील ग्रामपंचायत नारायणपूर येथे मोफत आयुष रोगनिदान आणि उपचार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथी आणि योग या आयुष उपचार पद्धतींच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून औषधोपचार, आरोग्यविषयक मार्गदर्शन आणि सल्ला दिलाय. डॉक्टर रश्मी मयूर यांनी आयुर्वेद शास्त्रातील आरोग्यदायी तत्त्वे स्पष्ट केली, तर डॉक्टर राजश्री नरवडे यांनी होमिओपॅथिक उपचार पद्धतीविषयी माहिती दिली आहे. शिबिरात रुग्णांना विविध उपचार देण्यात आले. होमिओपॅथी उपचार डॉक्टर गुणप्रिया मंजुळे आणि डॉक्टर जयश्री नरवडे, आयुर्वेद आणि पंचकर्म उपचार डॉक्टर रश्मी मयुरी, डॉक्टर ज्ञानेश्वर लाड, डॉक्टर अरुण पानकडे, तर युनानी उपचार डॉक्टर तन्वीर शेख यांनी केले. योग सत्रामध्ये योगतज्ञ सुवर्णा कुलकर्णी यांनी नागरिकांना विविध योगासनांची प्रात्यक्षिके करून दाखवली, तसेच विशेष आजारांवरील योग उपाय सांगितले. जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर शेख शकील अहमद, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रंगनाथ तुपे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत दाते, डॉक्टर ज्ञानेश्वर लाड, सरपंच नासिर पटेल, उपसरपंच माजिद पटेल तसेच ग्रामपंचायत पदाधिकारी, आरोग्य कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.